आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे.
आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे.
आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे.
आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे.
आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे.
आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे. आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे.
आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचा मी स्वीकार करत आहे. त्याप्रमाणे मला स्वतःमध्ये बदल करावे लागणार आहेत याचाही मी स्वीकार करत आहे. बदल करण्याची क्षमता माझ्यामध्ये नक्कीच आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहणार आहे याची मला खात्री आहे.